पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या संकल्पनेतून कुडाळ मालवण मतदारसंघाचा जनता दरबार मंगळवारी ओरोस येथील जिल्हा नियोजनच्या नवीन सभागृहात घेण्यात आला. यावेळी नागरिकांकडून तक्रारींचा अक्षरशः पाऊस पडल्याचं पाहायला मिळालं. काल कणकवली मतदारसंघाचा जनता दरबार घेण्यात आला होता. यावेळी ऐंशी ते नव्वद तक्रारी प्राप्त झाल्या. मात्र कुडाळ मालवणच्या जनता दरबारात जवळपास सातशे पन्नास तक्रार अर्ज प्राप्त झाले. यातील प्रत्यक्ष उपस्थित असलेल्या तक्रारदारांची समस्या ऐकून यातील काही अर्ज निकाली काढण्यात आल्याचं पालकमंत्र्यांनी पत्रकार परिषदेत सांगून उद्या बुधवारी सावंतवाडी मतदारसंघाचा जनता दरबार होणार आहे, याला नागरिकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन केलंय. यावेळी माजी खासदार निलेश राणे, जिल्हाधिकारी किशोर तावडे, पोलीस अधीक्षक सौरभ अग्रवाल यांच्यासह अन्य शासकीय विभागाचे वरिष्ठ अधिकारी आणि भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. पत्रकार परिषदेत पालकमंत्र्यांनी जनता दरबाराची सविस्तर माहिती दिली आहे, पाहूया.
आज
व्हिडिओ झूम करा,
सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील
झूम करा, बस.
तीन मतदारसंघ वेगवेगळे आहेत. अशा तिन्ही मतदारसंघापैकी काल कणकवलीमधलं आपण सर्वांनी तिथल्या असणाऱ्या नागरिकांचे विषय, विविध डिपार्टमेंटमधले असलेले विषय हे जाणून घेऊन त्यांना त्यांचं निराकरण करण्याचा एक प्रयत्न आपण केला. आपल्याबरोबर जेव्हा प्रेस घेतली होती त्यावेळेला चौऱ्याहत्तर अर्जांच्या संदर्भात त्यावेळेला आपण चर्चा केली होती, परंतु नंतर थोडा वेळ आम्ही थांबलो त्यावेळेला शहाण्णव अर्ज हे टोटल आले होते आणि त्यापैकी जवळजवळ चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी अर्जांचं निराकरण झालं असं कालच्या अंतिम जे झालं त्यावेळेला अशा पद्धतीची परिस्थिती होती. त्याचप्रमाणे आज कुडाळ मतदारसंघामधील सर्व अर्ज आणि याच्या ज्यांचे टोकन आपल्याकडे अवेलेबल झाले असे अर्ज जे आहेत की ते साडेसातशे अर्ज टोटल आपल्याकडे आले होते. त्यापैकी ज्यांच्याशी प्रत्यक्षपणे माझा आणि इथले असणारे अधिकारी ते आपण पाहिलं असेल की ते आल्यापासून आपण गर्दीचा लोट पूर्णच्या पूर्ण झाला होता. त्यापैकी तीनशे एकोणसाठ अर्जांचं प्राप्त अर्ज झाले होते. त्यापैकी निराकरण ज्याला म्हणतो आपण त्यापैकी दोनशे शहाऐंशी अर्जांचं निराकरण झालं आणि शिल्लक ज्याला म्हणतो आपण असे त्र्याहत्तर अर्ज हे शिल्लक राहिले. आता दोन तीनशे एकोणसाठ जे अर्ज आले होते त्या तीनशे एकोणसाठ अर्जांपैकी त्यांचं बायफर्केशन जसं काल केलं होतं त्यापैकी महसूल विभागाचे जे अर्ज होते ते अठ्ठ्याण्णव अर्ज होते, निकाली ब्याऐंशी आणि शिल्लक सोळा. भूमी अभिलेख विभाग त्यामध्ये एक अर्ज होता आणि एकीचा एकच अर्ज होता, तोही निकाली काढण्यात आला. नगर विकास विभागाचे चौदा अर्ज होते, त्यापैकी नऊ अर्ज निकाली निराकरण झालं त्यांचं आणि पाच अर्ज हे शिल्लक राहिले. महावितरणाचे अठरा अर्ज प्राप्त झाले होते, अकरा अर्जांच्या बाबतीमध्ये त्यांचं निराकरण झालं, सात अर्ज हे प्रलंबित राहिले. त्याचबरोबर एस टी हे राज्य परिवहन महामंडळाचे दहा अर्ज प्राप्त झाले होते, त्यापैकी आठ अर्ज निराकरण झालं आणि दोन अर्ज जे आहेत ते शिल्लक आहेत. बी एस एन एलच्या संदर्भामध्ये दहा अर्ज प्राप्त झाले, सात अर्जांचं निराकरण झालं आणि तीन अर्ज हे प्रलंबित आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या तेहतीस अर्ज आले होते, त्यापैकी चोवीस अर्ज निकाली निघाले, नऊ अर्ज हे शिल्लक आहेत. पाटबंधारे विभागाचा एक अर्ज आला होता आणि एकही अर्ज त्याचं निराकरण झालंय. राष्ट्रीय महामार्गाचे चौदा अर्ज आले होते, त्यापैकी बारा अर्ज निकाली काढण्यात आले आणि दोन अर्ज जे आहेत ते पूर्ण त्याचा शिल्लक राहिले. जलसंधारण विभागाचे सहा अर्ज आले होते, त्यापैकी पाच निराकरण झालं, एक शिल्लक राहिले. पोलीस विभागाचे पोलीस विभागाचे एकच अर्ज आला होता आणि एकही एक अर्ज तो निराकरण झालेला आहे. राज्य उत्पादन विभागाचा एक अर्ज आला होता, त्यापैकी एकही तो निराकरण झाला आहे. त्याचबरोबर आर टी ओचा एक अर्ज आला होता, त्याचाही निराकरण झाला आहे. ग्रामविकासचे ब्याऐंशी अर्ज आले होते, त्यापैकी एकाहत्तर अर्जांचं निराकरण झालं आणि अकरा प्रलंबित आहेत. वन विभागाचे आठ अर्ज आले होते, त्यापैकी पाच अर्जांचं निराकरण झालं आहे आणि शून्य तीन अर्ज जे आहेत ते प्रलंबित राहिले. कृषी विभाग कृषी विभागाचे सात अर्ज आले, त्यापैकी सहा अर्ज हे निराकरण झाले आणि एक अर्ज हा प्रलंबित आहे. आरोग्य विभागाचे दहा अर्ज आले होते, त्यापैकी आठ अर्ज हे निराकरण झाले, दोन शिल्लक आहेत. मत्स्य विभागाचे दोन अर्ज आले होते, दोन्हींचं निराकरण झालंय. पत्तन विभागाचे दोन अर्ज आले, एक अर्जाचं निराकरण झालंय, एक शिल्लक आहे. बंदर विभागाचे पाच अर्ज आले होते, चार अर्जांचं निराकरण झालंय, एक अर्ज शिल्लक आहे. त्याचबरोबर उद्योग जिल्हा उद्योग केंद्र त्यांचे एकही नाही, जिल्हा नियोजन एकही नाही, जिल्हा क्रीडा अधिकारी एकही नाही, वास्तू सेवा आणि कर याचाही एकही नाही, जिल्हा कोषाधिकारी एकही नाही, अन्न व औषध विभागाचे तीन आले होते, त्यापैकी दोन निराकरण झाले, एक शिल्लक आहे. सहाय्यक आयुक्त समाज कल्याण दोन अर्ज आले होते, दोन्हीच्या दोन्हींचं निराकरण झालंय. जात पडताळणी विभागाचा खरं तर एक अर्ज आला आहे, परंतु त्याच्या संदर्भात चर्चा झालेली आहे आणि तो तोही त्याचंही निराकरण होईल. सहाय्यक कामगार आयुक्त यांचा एक अर्ज आला आहे, त्याचा एकही अर्जाचं निराकरण झालंय. जिल्हा माहिती बाल विकास विभाग एक आला होता, एकाचंही निराकरण झालंय. जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था एक आलाय, एकाचं निराकरण झालंय. जिल्हा निबंधक एकही आला नाही, जिल्हा आयुक्त कौशल्य एकही आला नाही, जिल्हा दुग्ध विकास एकही आला नाही. नगर रचना विभाग दोन अर्ज प्राप्त झाले, दोघांचंही निराकरण झालंय. एम I D C एक अर्ज आला होता, परंतु त्याचं निराकरण काही झालेलं नाही. रेल्वे प्रशासन तीन अर्ज आले, त्यापैकी दोघांचं निराकरण झालंय. एम टी डी सी दोन अर्ज आले होते, दोघांचंही निराकरण झालंय. नंतर एम पी सी बीचे एकही अर्ज आलेला नाही. अग्र अग्रणी बँक म्हणून त्याचाही एकही अर्ज आलेला नाही. जिल्हा प्रकल्प अधिकारी I T D P C यांचेही दोन अर्ज आले होते, दोनही शिल्लक आहेत. संकीर्ण व इतर कार्यालय अठरा अर्ज आले होते, त्यापैकी तेरा निराकरण झाले आणि पाच प्रलंबित आहेत. त्यामुळे एकूण अर्ज जे आमच्याकडे आले ते सातशे पन्नास आहेत, परंतु त्यापैकी पूर्ण आता प्रेसच्या वेळेला ते सांगता येत नाही, परंतु जे आमच्याकडून आता प्राप्त झालेत आणि ज्यांचं निराकरण झाले असे तीनशे एकोणसाठ अर्ज आले आणि तीनशे एकोणसाठ पैकी दोनशे शहाऐंशी हे अर्ज जे आहेत ते निराकरण झाले आणि त्र्याहत्तर प्रलंबित आहेत. सातशे पन्नास अर्ज आमच्याकडे प्राप्त झाले. उद्या सकाळी ज्यावेळेला ओपनिंग असेल त्यावेळेला ओपनिंगच्या वेळेला त्या संदर्भातली पूर्ण इतंभूत जे माहिती जी आहे ती माहिती आपल्याकडे देण्यात येईल. खरं तर आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचे नेते आणि आपले कोकणचे, त्याला भाग्यविधाते म्हणतो आपण, नारायण राणे साहेब, या कोकणातील जनतेने त्यांच्यावरती प्रचंड विश्वास ठेवला आणि त्याच्याचमुळे ते या लोकसभा मतदारसंघामध्ये उजवी विचारश्रेणी घेऊन अत्यंत चांगल्या मताने ते निवडून आले. आणि त्यांनी जेव्हापासून ते निवडून आले तेव्हापासून आपण पाहता किंवा त्याही अगोदरपासून एक सामान्य जनतेचे प्रश्न कसे सोडवता येतील यासाठी ते नेहमीच अग्रेसर राहिले. खरं तर जनता दरबार घेण्याचं कारण काय, तर हे माझ्या आजूबाजूचे बसणारे दोन आणि तिकडचं बसणारे सर्व अधिकारी. मी गेल्या काही दिवसांपर्यंत या सगळ्या गोष्टीची जेव्हा चर्चा करत होतो, खरं तर अपघाताने पालकमंत्री झालो आहे, परंतु पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी या सगळ्या दिवशी ज्यावेळेला आम्ही या ठिकाणी या मुख्यालयामध्ये आम्ही ज्यावेळेला येतो त्यावेळेला बरेच जण या ठिकाणी वर्षानुवर्ष या ठिकाणी उपोषण किंवा त्या निमित्ताने सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करत असतात आणि मग त्यांना न्याय देण्याच्या भूमिका या नेहमीच प्रशासनातील अधिकाऱ्यांच्या असतात. परंतु काही कारणांमुळे काही प्रश्न हे प्रलंबित राहतात. खरं तर या सगळ्या प्रश्नाची उकल करणं हे अत्यंत गरजेचं असतं. कोणीतरी त्याचा फॉलोअप घेणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं असतं. पूर्णच्या पूर्ण या व्यवस्थेमध्ये असणारी कार्यबाहुल्यामुळे बऱ्याच गोष्टींना आपल्याला वेळ देता येत नाही आणि म्हणून आपण जर स्वतः यामध्ये काही लक्ष घालून आपल्याला काही न्यायाच्या भूमिकेतून सामान्य माणसाला त्यामध्ये न्याय जर देता आला तर जे सरकार आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आदरणीय उपमुख्यमंत्री आमचे सर्वांचे नेते देवेंद्रजी आणि आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांचं सरकार सर्वसामान्य जनतेचं सरकार आहे. सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सुटले पाहिजे ही जी भावना प्रत्येक माणसाच्या मनामध्ये आहे त्यासाठी आपल्याला नक्की काय करता येऊ शकतं आणि म्हणून म्हणून या सर्व अधिकाऱ्यांची चर्चा केली आणि त्यांनी असं म्हटलं की होय, आम्ही सर्वजण वेळ देऊन या सर्व प्रश्नांना नक्की न्याय देण्याचा प्रयत्न करू. आज आपण पाहिलं असेल, कुडाळ असेल, मालवण असेल, या भागातील असणारे जवळजवळ बेचाळीस पेक्षा जास्त विभागाचे असणारे प्रमुख अधिकारी, डिपार्टमेंट हेड हे सर्वच्या सर्व एकच ठिकाणी एकच या जिल्हा नियोजनच्या या संपूर्ण दालनामध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे सर्वच्या सर्व प्रमुख हे त्यांची भूमिका आहे प्रशासन म्हणून की आम्हालाही या प्रश्नांमध्ये न्यायाच्या भूमिकेतून जायचं आहे आणि ते त्या भूमिकेतून आज आहे. आणि म्हणून त्यांनी प्रत्येक प्रश्नाला किती दिवसामध्ये तो प्रश्न हा मार्गी निघेल या सगळ्या गोष्टी आपल्याकडे नोट डाऊन केलेल्या आहेत.
येणाऱ्या काळामध्ये त्याचा सर्व पालकमंत्री म्हणून आम्ही सर्व मंडळी व्यासपीठावरील आणि व्यासपीठावरील पाठची सर्व मंडळी ही सर्वच्या सर्व मंडळी त्याचा फॉलोअप जो घेतला पाहिजे तो फॉलोअप येणाऱ्या काळामध्ये घेणार आहोत. छोटे छोटे विषय आहेत, खरं तर हे विषय सॉर्ट आउट होणं हे अत्यंत गरजेचं होतं, परंतु काही कारणामुळे हे विषय हे विषय मार्गी लागले नाहीत आणि म्हणून मग या सगळ्या गोष्टी कराव्या लागल्या. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की आपण पत्रकारिता म्हणून, लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण, मी खरे आपले आभार मानतो की आपण ज्या पद्धतीने या विषयाला प्रसिद्धी दिली त्यामुळे बरेच या सगळ्यामध्ये बरेच जी मंडळी ज्यांना या सगळ्या गोष्टीचे त्यांचे प्रश्न बऱ्याच दिवसापासून प्रलंबित होते, ही सर्व मंडळी या मुख्यालयामध्ये एकाच दिवशी आली. काही लोकांना कदाचित हा विषय पोचला नसेल म्हणून कदाचित आली नसतील, परंतु त्यांनी सगळ्यांनी हे विषय अजूनही उद्यापर्यंत जरी आणून दिले तरी सुद्धा त्याला न्यायाच्या भूमिकेतून आम्ही सर्वजण काम करणार आहोत, यामध्ये काहीच शंका नाही. उद्या उद्या सावंतवाडीत या मतदारसंघामधली असणारी असाच जनता दरबार आहे, त्यामुळे पुन्हा एकदा आपल्याला विनंती आहे की त्याची सुद्धा आपण आज जशी प्रसिद्धी केली त्याचप्रमाणे प्रसिद्धी जर केली तर नक्की आम्हाला या सगळ्या गोष्टीमध्ये नक्की फायदा होईल. कानात मला सांगतायत आयुक्त साहेब, आपले कलेक्टर साहेब, थोडंसं उद्या मला हा उद्या त्यांना सीएम साहेबांकडे सीएम साहेबांकडे त्यांना जायचं आहे, त्यामुळे त्यांना सीएम साहेबांकडे आपण सर्वांच्या ते शेवटी सीएम आहेत, मुख्यमंत्र्यांनी जर एखाद्या बैठकीला जर बोलवलं तर त्या बैठकीला जाणं हे सगळ्या सगळं नक्की अपेक्षित असतं. त्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या परवानगीने त्यांना मी उद्याची जी आहे ना उद्या जाण्यासाठी परवानगी देतोय, परंतु त्यांच्या वतीने ॲडिशनल ॲडिशनल कलेक्टर हा हे या संदर्भामध्ये नक्की हे या ठिकाणी राहतील, परंतु विषय समजून घेणं फार गरजेचं आहे. त्यांना कोणत्या विषयासाठी जायचं आहे, तर जो विषय मार्गी लागलाय त्या विषयासाठी एक बैठक लागलेली आहे, त्या विषयाची बैठक लागली. हे काही दिवसा अगोदर या संदर्भातली बरीच चर्चा झाली, या सगळ्या गोष्टीबद्दल चर्चा झाली आहे. त्या संदर्भामध्ये नगर विकास खात्याने किंवा तिथल्या असणाऱ्या महसूल खात्याने त्या संदर्भातले डायरेक्शन दिले. कलेक्टर साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्यामध्ये न्यायाची भूमिका ठेवून त्यामध्ये काम पुढे नेण्यासाठी प्रांतांना सांगितलेलं आहे आणि ते सगळं सगळं करतायत. त्यामुळे आज म्हणजे याचा रिपोर्ट सुद्धा जाणार आहे. त्यामुळे त्यांचं खरंच अभिनंदन करायला हवं की वर्षानुवर्ष प्रलंबित असलेला गेहेचा प्रश्न जो आहे त्याच्यासाठी पॉझिटिव्हली पॉझिटिव्हली जे त्यांनी करायला हवं होतं ते पॉझिटिव्हली त्यांनी केलेलं आहे. फक्त आता उद्या त्या घोषणा जी आहे ती कलेक्टरांच्या उपस्थितीमध्ये होणं अपेक्षित आहे, त्यामुळे त्या घोषणेसाठी जात आहेत. आपण सर्वांनी शुभेच्छा दिल्या पाहिजेत असं मला वाटतं. त्यामुळे त्यांना उद्या जाण्याची आपण परवानगी देऊया. परंतु एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हे सगळे प्रश्न जे आहेत ना, ह्या प्रश्नांची उकल होणं हे गरजेचंच असतं आणि म्हणूनच आपण हे सगळे सगळं करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यांना शुभेच्छा आम्हा सर्वांकडून आणि विरेवासियांकडून सुद्धा आपल्याला खूप खूप शुभेच्छा. परंतु एक गोष्ट फार महत्वाची काय, तर आपण आपण याची प्रसिद्धी सावंतवाडी मतदारसंघांमधले असणारे जे प्रलंबित प्रश्न असू शकतात त्यांची प्रसिद्धी अशीच करा की उद्या उद्या आज साडेसातशे बरोबर ना, तर उद्या थोडंसं येईल असं बघा, म्हणजे काय होईल की थोडंसं लोकांना न्याय मिळेल असं मला वाटतं. त्यामुळे आपल्याला पुन्हा एकदा पत्रकारितेच्या मूळ भूमिकेमध्ये आपण आल्यामुळे हे सगळं अत्यंत चांगल्या पद्धतीने सामान्य जनतेच्या विषयाला खऱ्या अर्थाने वाचा फोडण्याचं काम हे आपण केलं, म्हणून या जिल्ह्याचा अपघाताने का होईना पालकमंत्री असल्यामुळे मी आपल्या सर्वांचं खूप खूप आभार मानतो आणि पत्रकार परिषद संपली असं आपल्याला जाहीर. धन्यवाद.